नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. संघ @100, संघाची शंभरी, शंभरीचा संघ या विशेष भागामध्ये आपलं स्वागत करतोय. मागच्या भागामध्ये पाहिलं आपण की डॉक्टरांनी एक शाखा नावाचं तंत्र विकसित केलं होतं. बरं, त्या शाखेमध्ये नक्की होतंय काय? फार इंटरेस्टिंग आहे. या शाखेमध्ये जेव्हा संस्कृतमध्ये प्रार्थना होते, पहिली ती प्रार्थना संस्कृतमध्ये होती, पण त्यानंतर सरळ साध्या सोप्या शब्दात ती प्रार्थना म्हणायला लागले स्वयंसेवक. शाखेमध्ये खेळ होतात जे भारतीय संस्कृतीचे आपली आठवण करून देतात. शाखेमध्ये गीतं म्हटली जातात, जी गीतं गौरवशाली असतात, आपल्या इतिहासाची आठवण करून देतात. शाखेमध्ये चर्चा होते, चालू घडामोडी असतील किंवा इतिहासाबद्दल असतील. शाखेमध्ये समाजाच्या सद्य परिस्थितीचं डायग्नोस होतं, म्हणजे सद्य परिस्थिती कुठे हा समाज निघाला आहे याची एक साधक बाधक चर्चा होते. शाखेमध्ये संस्कृत सुभाषित म्हटलं जातं. शाखेमध्ये एक ध्येयवाक्य असतं की ज्यातून प्रेरणा घेतली जाते. शाखेमध्ये प्रार्थना म्हटली जाते. शाखेमध्ये एकत्र बसलं जातं. जात, धर्म, पंथ असा कुठलाही भेद न राखता सर्वसामान्य सर्व स्वयंसेवक एकत्र बसतात. कधी कधी स्नेहभोजन करतात, सहभोजन करतात, एकत्र गीतं गातात, एकत्र खेळतात आणि भारतीय संस्कृतीचं स्मरण करतात, इतिहासाचं स्मरण करतात. सूर्यनमस्कार घातले जातात. त्यामुळे मानसिकरित्या स्वयंसेवक कणखर होतात. चर्चासत्र घडवली जातात, त्याच्यामुळे बौद्धिक किंवा बौद्धिकदृष्ट्या ते कणखर बनतात. सर्वांगीण विकास म्हणजे शाखा. दैनंदिन शाखा हाच संघाचा मूलभूत गाभा. आणि त्यानंतर वर्गरचना. साधारणपणे प्राथमिक म्हणजे संघाची जुजबी माहिती देणारा पहिला वर्ग सुरुवात. त्यानंतर प्रथम म्हणजे प्राथमिक केलेल्या व्यक्तीने 7 दिवस प्राथमिक केलेल्या व्यक्तीने प्रथमला जाणं, म्हणजे ते 21 दिवसाचं शिबिर ते जिल्हा स्तरावरती किंवा प्रांत स्तरावरती किंवा रेव्हेन्यू झोन स्तरावरती आपण म्हणू शकतो, अशा स्वरूपाचं होतं. त्यानंतर द्वितीय असेल. द्वितीय म्हणजे प्राथमिक प्रथम 21 दिवसाचं केल्यानंतर, प्राथमिक 7 दिवसाचं केल्यानंतर, प्रथम 21 दिवसाचं केल्यानंतर द्वितीय हे साधारणपणे 28 दिवसाचं. आणि त्यानंतर तृतीय जे नागपूरला सर्व राष्ट्राचं एकत्र होतं असं तृतीय. अशा प्रकारची अभ्यासात्मक रचना किंवा वर्गरचना संघामध्ये केलेली होती आणि ती आजही आहे. आज त्याचं स्वरूपही तसंच आहे, जेणेकरून स्वयंसेवक जास्तीत जास्त संघाला समजू शकतो, संघ कार्यपद्धतीला समजू शकतो. तिकडे दिलेला अधिकाऱ्यांचा शब्द तो मानतो, तो अंतिमता असतो. आणि त्या वर्गात बरंच काही असतं, बरंच काही शिकवलं जातं, स्वसंरक्षणाचे धडे दिले जातात. इमर्जन्सीच्या काळात, आणीबाणीच्या काळात काय केलं जावं याचे संपूर्ण धडे देऊन हिंदू समाजाला, या संपूर्ण समाजाला एक सशक्त आणि सेल्फ डिफेन्स करण्यासाठी सज्ज असलेला समाज करण्याची महत्त्वाची भूमिका या अभ्यास वर्गाची असते. आणि या अभ्यास वर्गात पूर्ण देशातून प्रतिनिधी येतात, म्हणजे तमिळनाडूपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत किंवा अरुणाचल प्रदेशपासून ते अगदी आमच्या सोरटी सोमनाथपर्यंत सर्व स्वयंसेवक त्या ठिकाणी एकत्र येतात, एकत्र राहतात, एकत्र खातात. भिन्न वेश, भिन्न भाषा, भिन्न पोशाख असेल, भिन्न खानपान पद्धती असेल, परंतु नागपूरला ते 30 दिवस एकत्र येऊन संपूर्ण भारत देशाचं एक छोटंसं चित्र त्या ठिकाणी उभं राहतं. आणि असा हा तृतीय वर्ग असतात. विविधतेतून एकता बोलून चालत नाही, प्रत्यक्षात आणावी लागते. हेच काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेल्या 100 वर्षापासून करत आहेत. धन्यवाद.